आमच्या शेतात आम्ही आज वडिलोपार्जित आमची शेत असल्यामुळे आम्ही गुरं ढोरं तिथं रहिवासी बांधतोय. परत आम्हाला बिबट्याची 2 दिवसापूर्वी वार्ता आलेली होती की आमच्या परिसरामध्ये बिबट्या आहे बस. त्यानुसार आम्ही तिथं 11-12च्या सुमारास आम्हाला काही शक्य झालं नाही त्याच्या भेवनुसार. तर आम्ही सकाळी आल्यानंतर ते तिघं प्राण्यांची जीवहानी झालेली होती. त्यानुसार शासकीय नियमानुसार त्या प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा व शेतामध्ये आम्ही जायचं की नाही जायचं याच्यावर नियोजन द्यावं तुम्ही.
म्हणजे तुमची सर्व परिसरातील गुरढोर इकडे असता?
हां.
त्यात तुम्ही आज म्हणजे रात्री काही तुम्ही थांबत नाही?
हां.
ठीक आहे.
आज दिनांक 28/1/2025 रोजी कोटली येथे सुभाष घनश्याम पाटील यांच्या शेतात गट नंबर 21चा 2 व बापू जीवन पाटील यांचा गट नंबर 15चा 1 असे शेजारी शेजारी बिबट्याने लहान वासरांवर हल्ला करून ठार मारलेले आहे. तरी वन विभागाने त्वरित याची दखल घ्यावी अशी ग्रामस्थांतर्फे विनंती करतो. तसेच या घटनेमुळे गावात घबराटीचे वातावरण पसरले असून गावातील सर्व पशुधन हे शेत शिवारातच असल्यामुळे सगळ्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तरी कृपया वन विभागाने प्रत्यक्ष पाहणी करून त्याचा बंदोबस्त करावा.
भडगाव तालुक्यात बिबट्याचा हैदोस सुरूच असून आज दिनांक 28 जानेवारी रोजी मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास बिबट्याने कोटली येथील शेत शिवारातील सुभाष घनश्याम पाटील यांच्या दोन वासरांचा नरड्याचा घोट घेतला व बापू जीवन पाटील यांच्या एका वासराचा फडशा पाडला आहे. शेतकरी सकाळी 7 वाजता शेतात नेहमीप्रमाणे पोहोचले असता त्यांच्या निदर्शनास ही घटना आली. भडगाव तालुक्यातील वडजी व पिसर्डे परिसरातील पांढरत पिसर्डे फाटादरम्यान देखील या बिबट्याचे दर्शन झालेले आहे. भडगाव तालुक्यातील शेत शिवारात हा बिबट्या फिरत असून एक का अनेक बिबटे आहेत हा प्रश्न उपस्थित होऊन शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने शेतात काम करायचे तरी कसे असा मोठा प्रश्न निर्माण होऊन या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा व नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कोटली येथील ह्या घटनेची माहिती वन विभागास देण्यात आलेली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.